नमस्कार भावांनो, आज वडगाव हवेली मैदानाला सुरुवात झालेली आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा गट कितवा आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे सिरसवडीची रायफल. सिरसवडीची रायफल आणि सर्जा आजच्या वडगाव हवेली मैदानात 100% सज्ज झालेले आहेत. तर गट क्रमांक किती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे समजेल. तर मित्रांनो, आज झालेला आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि महिब्या रुत्समे हिंदकेसरी जोडी गट क्रमांक 16मध्ये पळाली होती. चांगल्या रीतीने सुट्टा गटपास केलेला आहे. खूप जणांची इच्छा होती की महिब्या आणि बकासूर ही लवकरच जोडी पळावी, तर ती इच्छा पूर्ण झालेली आहे. खूप भारी वाटते हा पैरा बघून. बकासूर आणि मैब्याला सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि एक मित्रांनो, अजून एक चांगली टॉपचीच जोडी पळाली, ती म्हणजे गट क्रमांक 20मध्ये सुंदर बॉस आणि घरनिकीचा राजा. सुंदर बॉस आणि घरनिकीचा राजा गट क्रमांक 20मध्ये पळाले होते. गट पास केलेला आहे, गाडी सेमीसाठी पात्र. अशा प्रकारे ह्या दोन गाड्या सेमीसाठी पात्र झालेल्या आहे. आणि मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि सिरसवडीची रायफलचा गट क्रमांक किती, तर गट क्रमांक 40मध्ये आपल्याला सर्जा आणि रायफल पलताना दिसणार आहे. गट क्रमांक 40पर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. गट 40मध्ये सर्जा आणि रायफल ही जोडी पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.